आपल्या Mira's Voice ह्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. प्रेक्षकांनो, इथे आता आपल्याला पुढील भाग खूप सुंदर आणि त्याहून तो तेवढाच रंजक आणि इंटरेस्टिंग असा पाहायला मिळणार आहे. कारण प्रेक्षकांनो, इथे आता पुढील भागामध्ये आपल्याला असं इथे पाहायला मिळत आहे की जी काही आपली आता इथे ईश्वरी जी काही आपली आता इथे सायली आहे, सायलीने आता इथे जे काही संक्रांतीनिमित्त तिळाच्या वड्या ज्या आहेत त्या सुभेदारांच्या घरी पाठवलेल्या असतात आणि तिळाच्या वड्या सुभेदारांच्या घरी पाठवल्याच्या नंतर इथे जो काही अर्जुन आहे तो इथे घेऊन गेलेला असतो. आता अर्जुन जो आहे तो तिळाच्या वड्या घेऊन तर गेलेला असतो प्रेक्षकांनो, पण आता घरातील जी लोकं आहेत ती कितीपर्यंत त्या वड्या खातील हे सुद्धा पाहणं खूप गरजेचं असतं. कारण अर्जुन जेव्हा आता इथे तिळाच्या वड्या घेऊन जातो आणि घेऊन गेल्याच्या नंतर सर्वजण हॉलमध्येच बसलेली असतात किंवा सर्वजण हॉलमध्येच असतात आणि तेव्हा अर्जुनला पाहिल्याच्या नंतर सर्वजण त्याच्याकडे पाहत असतात, कारण सर्वांनी इथे काळ्या रंगाचेच कपडे घातलेले असतात. प्रियासुद्धा तिथे असते. हे सर्व काही प्रियाचं इथे प्लॅनिंग असतं आणि तो आल्याच्या नंतर तो बोर जोरातच बोलतो, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं बोलल्याच्या नंतर आता इथे सर्वजण त्याच्याकडे आश्चर्यचकित होऊनच पाहत असतात. आता सर्वांनीच त्याच्याकडे पाहिल्याच्या नंतर आता जो काही अर्जुन आहे तो बोलत असतो, माझ्याकडे तुम्ही असं का पाहताय आणि काय झालेलं आहे. तेव्हा आता इथे ज्या काही पूर्णाई आहे त्या इथे एक गोष्ट बोलत असतात की आता काही जरी झालं तरीसुद्धा इथे आता तू कुठे होतास आणि त्याचबरोबर आज इथे आता संक्रांत होती, तू नव्हता घरी आणि त्यासोबतच इथे जो काही अर्जुन आहे तो मात्र इथे ज्या काही त्यानं तिळाचा वड्या घेऊन गेलेला असतो त्या तिळाच्या वड्या इथे आता ज्या काही पूर्णाई आहेत पूर्णाईला आणि त्याचबरोबर इथे सर्वांनाच तो तिळगुळ देण्याचं काम करत असतो. आता सर्वांनाच तिळगुळ दिल्याच्या नंतर इथे सर्वजणच पाहत असतात की हा असा कसा आहे आणि त्याचसोबत खाल्ल्याच्या नंतर इथे सर्वांनाच शॉक बसतो की ह्या तिळाच्या वड्या ज्या आहेत ह्या आपल्या नाही आहेत, मग ह्या ज्या काही तिळाच्या वड्या आहेत ह्या नेमक्या कोणाच्या आहेत असे इथे ते बोलत असतात. आणि तेव्हा ह्या ज्या काही तिळाच्या वड्या आहेत ह्या तर आपल्या नाही आहेत असं सुद्धा इथे त्यांना समजत असतं. मग ह्या आणि ह्या ज्या काही वड्या आहेत ह्या कोणाच्या आहेत असं इथे असं इथे बोलल्याच्या नंतर मात्र आता एक सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी असते आणि ती म्हणजेच की अर्जुनने त्या वड्या दिल्याच्या नंतर त्याची चव वेगळी असते. ही वड्याची पद्धत आपली इथे बनवायची नाही आहे. कल्पना ह्या वड्या कोणी बनवलेल्या आहेत का असं खोबरं पेरून इथे पे प्रतिमाच ही वड्या बनवती, मग प्रतिमाने पाठवल्या आहेत का असं इथे ती बोलली जाते. आणि तेव्हा ह्या ज्या काही वड्या आहेत त्या प्रतिमाने तर नाही पाठवल्या, मग ह्या वड्या कोणी पाठवल्या हा प्रश्न इथे आता त्यांनासुद्धा पडलेला असतो. पण ह्या ज्या काही वड्या आहेत त्या इथे अर्जुन सांगत असतो, ह्या कोणीही पाठवलेल्या नाही आहेत, तर ह्या माझ्या बायकोने म्हणजेच की सायलीने ह्या वड्या तुम्हा सर्वांसाठी पाठवलेल्या आहेत, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं इथे ते असं इथे त्या बोलूनच ह्या वड्या तो आता त्यांना देण्याचं काम करत असतो. तेव्हा आता ज्या काही इथे पूर्णाई आहेत त्यांना मात्र इथे त्याचा खूप राग येतो आणि राग आल्याच्यानंतर इथे त्या बोलत असतात की हा सर्व काही काय प्रकार आहे आणि त्यासोबतच इथे तू आम्हाला काय वेडं समजलेला आहेस का, तू अशा ह्या वड्या आणलेल्या आहेस, तर तुला माहिती ना की आम्ही त्या बाईशी किंवा त्या मुलीशी कसले संबंध इथे ठेवत नाही आहोत आणि तू आता इथे आम्हाला ह्या ज्या काही वड्या आहेत त्या आणलेल्या आहेस, नेमकं ह्या गोष्टीचं आम्ही काय समजायचं असं इथे ते बोलत असतात. आता ह्या सर्व काही गोष्टी तर या पद्धतीने झालेल्या असतात आणि त्याचबरोबर ह्या सर्व काही गोष्टी या पद्धतीने झाल्याच्यानंतर आता जी काही आपली सायली आहे, सायलीने ह्या वड्या पाठवलेल्या असतात, पण आता जो काही अर्जुन आहे अर्जुनने ह्या वड्या दिल्याच्यानंतर मात्र आता एक सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी असते प्रेक्षकांनो की आणि ती म्हणजेच की आता जो काही अर्जुन बोलत असतो, मला माझ्या प्रेमावर माझ्या बायकोवरती मला इथे पूर्ण विश्वास आहे आणि मला माहिती आहे की ती नक्कीच येणार आहे आणि एक दिवस तुम्ही तिला या घरची सून म्हणून माझी बायको म्हणून स्वीकारणार आहात असं इथे जो काही अर्जुन आहे तो इथे बोलत असतो. आता अर्जुनने ह्या गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र पूर्णाईला राग येतो आणि पूर्णाईला राग आल्याच्या नंतर त्या तिथून निघून जाण्याचं काम करत असतात. आता पूर्णाई तिथून निघून गेल्याच्या नंतर मात्र सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की अर्जुनसुद्धा त्याच्या खोलीमध्ये निघून जातो. आता अर्जुन तिकडून तिथून निघून गेल्याच्या नंतर आता जो काही आपला जो काही आपला आता इथे जी काही प्रिया आहे, प्रिया इथे एक गोष्ट बोलत असते आणि ती म्हणजेच की ती म्हणत असते की अर्जुन जे बोलतो ते तो करूनच दाखवतो, मला खूपच जास्त अलर्ट राहायला पाहिजे किंवा मला लवकरच पुढचं पाऊलसुद्धा टाकायला पाहिजे, कारण अर्जुनचा काही भरवसा नाही आहे, तो काय करेल कधी काय करेल हे मला इथे सांगता येणार नाही आणि त्यामुळे मला असं गाफील राहून इथे चालणार नाही असं सुद्धा आता इथे तो बोलत असतो. आता त्यानं ह्या सर्व काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र संध्याकाळची वेळ असते, इकडे मात्र सायलीसुद्धा आज अर्जुनबरोबर दिवसभरामध्ये काय काय केलं हे सर्व काही आठवत असते आणि आठवल्याच्या नंतर इथे ती खूपच जास्त खुशसुद्धा झालेली असते आणि त्याचबरोबर खुश झाल्याच्या नंतर इकडे दुसऱ्या बाजूला जो काही अर्जुन आहे तो सुद्धा आज सायलीबरोबर घालवलेले क्षण, सायलीबरोबर घालवलेले जे काही दिवस आहेत तो ते सुद्धा इथे आठवण्याचं काम करत असतो. आणि त्याचसोबत सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आता जो काही अर्जुन आहे त्याला सायलीबरोबर घालवलेला प्रत्येक क्षण इथे आठवत असतो आणि त्यामुळे तो खूप खुश झालेला असतो. तर आता प्रेक्षकांनो इकडे दुसऱ्या बाजूला दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते.
आणि दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असताना सायली लवकरच उठलेली असते आणि लवकर उठून तिनं छान स्वतःचं आवरलेलं असतं. स्वतःचं आवरल्याच्या नंतर वगैरे आता इथे ती एक गोष्ट इथे करत असते, ते म्हणजे मधुभाऊंना चहा वगैरे तिनं दिलेला असतो. मधुभाऊंना चहा वगैरे दिल्याच्या नंतर आता इथे ती म्हणजेच जी काही सायली आहे, सायली इथे विचार करत असते की आता मला काय केलं पाहिजे, किंवा आता इथे मधुभाऊंना चहा देऊन ती बोलत असते की मी भाजी वगैरे घेऊन येते असं म्हणून ती भाजी वगैरे आणण्यासाठी निघालेली असते. आता ती भाजी वगैरे आणायला निघाल्याच्या नंतर जी काही जे काही आपले मधुभाऊ आहे ते तिला बाहेर जाऊ देत नाहीत. ते बोलत असतात की सायली तुला बाहेर जाण्याची वगैरे काहीच गरज नाही आहे, भाजी वगैरे आणायला जाण्याची सुद्धा काही गरज नाही आहे, कारण भाजी वगैरे आणण्याचं काम जे आहे ते मी करेन आणि त्यासोबतच इथे तू घराच्या बाहेर पाऊलसुद्धा टाकायचा नाही, कारण जो काही अर्जुन आहे तो मात्र इथेच कुठेही मिरवत असेल आणि त्याची नजरसुद्धा तुझ्यावर पडता कामा नये असं इथे मधुभाऊ बोलत असतात. आता मधुभाऊंनी ह्या सर्व काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र सायलीला खरंच खूप मोठा धक्का बसतो की मधुभाऊ असा विचार करतात आणि त्याचबरोबर अशा पद्धतीने हे सर्व काही इथे चाललेलं आहे असं इथे त्यांना वाटत असतं. आता मात्र ह्या सर्व काही गोष्टी इथे या पद्धतीने सुरू असल्या कारणाने आता जी काही सायली आहे तिला थोडंसं वाईट वाटत असतं की तिला बाहेरसुद्धा जाण्यासाठी मनाई केलेली आहे. कुसुमसुद्धा ह्या गोष्टीवरती बोलत असते, पण मधुभाऊ मात्र तिचंसुद्धा काहीच ऐकून घेत नसतात. तर आता प्रेक्षकांनो इकडे दुसऱ्या दिवशी सकाळचीच वेळ असते. अर्जुनने सुद्धा इथे त्याचं छान असं आवरलेलं असतं आणि आवरल्याच्या नंतर त्याला सुद्धा इकडे जी काही सायली आहे सायलीकडे त्याला सुद्धा इथे भेटायला जायचं असतं आणि त्यामुळेच इथे त्याची छान अशी तयारी सुरू असते. चैतन्य मात्र त्याच्याच बाजूला उभा राहून हे सर्व काही पाहत असतो की कशा पद्धतीने तो इथे काय काय करत आहे आणि कशा पद्धतीने इथे आता हे सर्व काही गोष्टी इथे होत आहेत हे सर्व काही इथे तो पाहत असतो. आणि पाहिल्याच्या नंतर त्याच्या मनामध्ये असा विचार येतो की बापरे आता काय चाललेलं आहे, दीड वर्ष सोबत राहिलात आणि आता तुम्ही एकमेकांसाठी एवढ्या सर्व काही गोष्टी इथे करत आहेत असं सुद्धा आता इथे चैतन्य जो आहे तो अर्जुनला बोलत असतो. तुमचं म्हणजेच की आता जे काही प्रेम आहे ते अगदीच न्यूजपेपरसारखं वगैरे झालेलं आहे असं इथे तो बोलल्याच्या नंतर त्याला आता खूप मोठा धक्कासुद्धा इथे बसलेला असतो. तर आता तो बोलत असतो तू आमच्या प्रेमाला इथे न्यूजपेपर म्हणत आहेस, तसं नाही पण अगदीच तसं नाही पण मी बोलत आहे असं इथे तो बोलत असतो. तर आता प्रेक्षकांनो इकडे मात्र दुसऱ्या बाजूला सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी असते की मधुभाऊ हे भाजी आणायला निघालेले असतात आणि अर्जुन हा इकडे आलेला असतो. आता मधुभाऊ आणि अर्जुन समोरासमोर आल्याच्यानंतर पुन्हा आणखी त्या दोघांमध्ये वाद होतो आणि अर्जुन जो आहे तो भाजीवाल्याकडून सगळी भाजी घेत असतो आणि त्याला एक काम सांगत असतो. तेव्हा तो इथे मनाशीच बोलत असतो की आता जोपर्यंत माझ्या बायकोचा मी फ्रेश चेहरा इथे पाहत नाही तोपर्यंत मी इथून कुठेही जाणार नाही आणि चेहरा दिसेल तो तेव्हाच मी इथे शांत बसेल असं सुद्धा आता इथे तो बोललेला असतो. तर आता प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन आणि सोबतच डेली मालिकांच्या अपडेटचे रिव्ह्यू जर तुम्हाला जाणून घ्यायचे असेल, पाहायचे असेल तर तुम्ही आपल्या Mira's Voice या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा आणि त्यासोबत ऑलवर क्लिक करून पाहत राहा. ठरलं तर मग या मालिकेचे असे छान छान अपडेट्स भेटूयात पुढील भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.